कुणाल कामराने एका गाण्यात कुणाचंही नाव न घेता गद्दार म्हटलं. त्यामुळे शिंदेंना एवढी मिरची लागली की शिंदेंच्या अंधभक्तांनी कुणाल कामरा याचं रिकामं ऑफिस फोडलं आणि हे सिद्ध केलं की एकनाथ शिंदेच गद्दार आहे आणि शिंदेंच्या कपाळावरचा गद्दारीचा शिक्का अजून पुसला गेला नाही.
कुणाल कामरा गेली अनेक वर्ष न घाबरता हे काम करतोय, त्याबद्दल त्याला सलाम केला पाहिजे. माझ्या मते शिंदे कुणाल कामराच्या विनोदाला घाबरले. मी हे जबाबदारीने बोलतोय, शिंदे घाबरले आणि म्हणून त्यांच्या लोकांनी त्या जिथे आत्ता शूटिंग चालू नव्हतं त्या स्टुडिओवर हल्ला केला आणि स्वतःचा धाक जमवण्याचा, दहशत जमवण्याचा प्रयत्न केला. एकनाथ शिंदे यांना डोकं असतं तर हे कळायला पाहिजे होतं की कुणाल कामराच्या विनोदाला आपण मारामारीने उत्तर देऊ शकत नाही. पण शिवसेनेची जी परंपरा आहे त्यामध्ये मारामारी करणं हेच त्यांना शिकवलं जातं. मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदे यांना भीती वाटली कुणाल कामराच्या गाण्याची. हे गाणं आता पॉप्युलर होईल, सगळीकडे गायलं जाईल, लोक चेष्टेने म्हणतील आणि गद्दारीचा शिक्का आपल्यावर बसेल. अरे गद्दारीचा शिक्का तुमच्यावर बसलेलाच आहे ना. अख्ख्या निवडणुकीमध्ये लोकसभा विधानसभा तुम्हाला गद्दार गद्दार म्हणून म्हटलं, उद्धव ठाकरेंनी म्हटलं, सर्वांनी म्हटलं. जर तुम्हाला गद्दार म्हणणं आवडणार नव्हतं तुम्ही गद्दारी केलीच कशाला? त्यावर आता कुणाल कामराच्या गाण्यावर जो एक विनोद होता, विनोद कसा घ्यायचा हे एकनाथ शिंदे तुम्हाला मोदी शिकवणार नाहीत, पण तुम्हाला नेहरू किंवा यशवंतराव चव्हाणांकडून शिकावं लागेल. कलाकार जे असतात, स्टँडअप कॉमेडियन्स जे असतात, व्यंगचित्रकार, चित्रकार, पत्रकार जे असतात, ते तुम्हाला सत्य सांगण्यासाठी असतात. काल कुणाल कामराने जे सांगितलं आपल्या गाण्याच्या माध्यमातून ते एक गमतीदार सत्य सांगितलं महाराष्ट्राच्या राजकारणाचं आणि लोकांनी सुद्धा त्याला दाद दिली. एकनाथ शिंदेमध्ये हिंमत नसल्यामुळे ही टीका सहन करण्याची ते घाबरले आणि त्यांच्या लोकांनी पळपुटेपणा करून हा हल्ला केला. मी काय याच्यामध्ये धारिष्ट मानत नाही. अशा प्रकारच्या हल्ल्यामध्ये 25 जणांचा मॉब येतो आणि कुठेतरी हल्ला करतो, काय याच्यामध्ये मोठेपणा आहे, काय याच्यामध्ये हिंमत आहे? हा सरळ सरळ घाबरटपणा आहे. म्हणजे जमावात हे लोक असतात, एकेकाला एकेकावर केस घाला, पोलिसांनी एकेकाला बरोबर फैलावर घ्यावं. बघा या कार्यकर्त्यांची, हे तथाकथित कार्यकर्त्यांची किंवा गुंडांची काय स्थिती होते. मुद्दा असा आहे, एकनाथ शिंदे घाबरले म्हणून त्यांच्या लोकांनी हा भ्याड हल्ला केला. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय, घाबरले शिंदे म्हणून हा भ्याड हल्ला केला. या हल्ल्याचा निषेध तर करायलाच पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे किंवा देशामध्ये जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ते एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवारांनी आम्हाला दिलेलं नाही.
ते भारताच्या घटनेने दिले आहे, जी घटना आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्यांच्यासोबतच्या घटना समितीने दिलेली आहे. तेव्हा आम्हाला जे योग्य वाटेल ते आम्ही बोलू. तुम्ही खटले करा, तुम्हाला पसंत नसेल तर कुणाल कामरावर खटला करावा. पण आज निलेश राणे, नितेश राणे आत्तापर्यंत होते, आज निलेश राणे पण आलेले आहेत, यांनी सरळ सरळ कुणाल कामराला चोपून काढू अशी धमकी दिलेली आहे. अशा धमक्यांना भीक महाराष्ट्र घालणार नाही हे मी इथे सांगू इच्छितो. अनेक वेळा हल्ले सहन केलेला मी माणूस आहे. अशा हल्ल्यांनी माणसं मरत नाहीत, त्यांचे विचार मरत नाहीत, त्यांचे काम मरत नाही. मी तुम्हाला सांगतो, कुणाल कामराचा हा व्हिडिओ आता इतका पॉप्युलर होईल की शिंदेना तोंड लपवायला जागा उरणार नाही, हे लक्षात घ्या. गंमत म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था जपण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस दोन्ही एकच, हे शिंदेंच्या गुंडगिरीचा निषेध करण्याऐवजी कुणाल कामरालाच माफी मागायला सांगतायत. तुम्ही आधी हिंसेचा निषेध करा. कोणाच्याही घरात घुसून, कोणाच्याही कार्यालयात घुसून अशी तोडफोड तुमचे कार्यकर्ते किंवा तुमच्या सहकारी पक्षांचे कार्यकर्ते करतील, पण त्याऐवजी ते कुणाल कामरालाच माफी मागायला सांगतायत आणि ते असं म्हणतायत की निवडणुकीत आम्हाला विजय मिळाला, गद्दार कोण आहे ते सिद्ध झालं. निवडणुकीतला विजय फडणवीस, अजित पवार आणि शिंदे यांना मी सांगू इच्छितो, सर्वस्व नसतो. तुम्ही ही निवडणूक लबाडी करून जिंकलेली आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आणि जरी जिंकलीत चोऱ्या माऱ्या करून, तरी जर महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटत असेल की तुम्ही गद्दार आहात, तर ते म्हणायचा अधिकार जनतेला घटनेने दिलेला आहे, तुम्ही तो काढून घेऊ शकत नाही. देवेंद्र फडणवीस, मला असं वाटतं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसण्याची जी पात्रता आहे की नाही हा प्रश्न माझ्या मनात आहे. कारण घटनेनी तुम्हाला कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं तुमच्यावर बंधन आहे, तुमचं जे कर्तव्य आहे, तर तुम्ही गुंडांची बाजू घेतायत आणि कुणाल कामराला माफी मागायला सांगतायत. तिथे शिंदेंचे कार्यकर्ते कोणतरी राहुल कनाल नावाचा एक दलाल हा जाऊन कुणाल कामरावर केस घालण्याच्या गोष्टी बोलतोय. कोण आहात तुम्ही, कोण आहात? आणि पोलीस या सगळ्या प्रकारात गप्प बसलेले आहेत. पोलिसांना माहिती होतं, अशी माझी माहिती आहे, की हा हल्ला होणार आहे, तरी पोलिसांनी काही केलं नाही. याचा अर्थ पोलीस या गुन्ह्यामध्ये सहभागी आहेत. महाराष्ट्रातले पोलीस हे महायुतीचं काम करतात असा माझा स्पष्ट आरोप आहे. त्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पोलीस हे तिघही या गुन्ह्यामध्ये सहभागी आहेत. या सर्वांवर खटले झाले पाहिजेत. कुणाल कामराला आपला विनोद सांगायचा, आपलं स्टँडअप कॉमेडी करायचा अधिकार आहे. महाराष्ट्रामध्ये मी खूप स्टँडअप कॉमेडी शोज बघितलेले आहेत. कुणाल कामरा आणि वरुण ग्रोवर अशी 2-3 माणसं सोडली तर कोणी राजकारणावर बोलत नाहीत, कारण घाबरतात लोक. मराठी कॉमेडियन्सची तर हिंमतच नाही राजकारणावर बोलायची.
पण कुणाल कामराने ती हिंमत दाखवलेली आहे. तुम्ही त्याचं तोंड बंद करू शकत नाही आणि मी त्याला चांगला ओळखतो, तोही घाबरणार नाही, हे लक्षात घ्या. तोही घाबरणार नाही. तो आणखीन असे शो करेल, आणखीन असे शो करेल आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आवाज बुलंद राखेल याची मला खात्री आहे मित्र. त्यामुळे या असले हल्ले तुम्ही केलेत, यापूर्वी अनेक हल्ले झाले, तुम्हाला माहिती आहे. आज मला लोक आठवण देत आहेत. अरविंद सावंतांचं निवेदन मी पाहिलं की असे हल्ले करू नयेत, निषेध आहे, ही गुंडगिरी आहे वगैरे. संजय राऊतांची मुलाखत मी पाहिली, मला लोक आठवण देत आहेत याच लोकांनी तुमच्यावर हल्ले केले होते. खरंय, खरंय, मी विसरलेलो नाही. महानगरवर हल्ले केले, IBN लोकमतवर हल्ले केले, तेव्हा शिवसेना फुटलेली नव्हती, ती एकत्र होती, अविभक्त होती. आणि या लोकांनी आमच्या महानगर आणि IBN लोकमतवर हल्ले केले, इतर वर्तमानपत्रांवर, TV चॅनल्सवर हल्ले केले आणि आज हे लोक शिंदेंचा निषेध करतायत. मला गंमत वाटते. मला असं वाटतं हा यांच्यावर काळाने उगवलेला सूड आहे. सुधारत असतील तर चांगलं आहे. आज जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतल्या लोकांना वाटत असेल असे हल्ले करू नयेत, हा लोकशाहीचा उपमर्द आहे, तर चांगली गोष्ट आहे. पण इतिहास यांचा हा बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे, तो अशाच गुंडगिरीचा आहे आणि ही गुंडगिरी भारतीय संविधानाच्या चौकटीत कुठेही बसत नाही, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट लोक मला सुचवत आहेत सोशल मीडियावरून की एकनाथ शिंदे कुणाल कामरामुळे चिडले, त्याच्यावर हल्ला केला. तो एक राहुल सोलापूरकर नावाचा क्षुल्लक नट आणि प्रशांत कोरटकर नावाचा फिक्सर पत्रकार शिवाजी महाराजांचा अपमान करत फिरतायत, संभाजी राजांचा अपमान करत फिरतायत आणि त्यांच्यामुळे नाही यांच्या भावना दुखवल्या कधी, तेव्हा शेपूट घालून बसले. महाराष्ट्रातले जे महापुरुष आहेत त्यांच्या भावना भाजप नेत्यांनी इतक्या वेळेला त्यांच्याविषयी भाजप नेत्यांनी इतक्या वेळेला वाईट उद्गार काढलेले आहेत, त्यांच्यावर टीका केलेली आहे, त्यावेळेला यांच्या भावना नाही दुखवल्या. बरोबर आहे म्हणणं. एकनाथ शिंदेनी याचं उत्तर द्यायला हवं. कोरटकर कुठे पळालाय किंवा तो सोलापूरकर कुठे लपलाय मला माहीत नाही. त्यावेळेला तुमच्या भावना का नाही दुखवल्या? तुम्ही शिवाजी महाराजांचं किंवा संभाजी महाराजांचं समर्थन करायला पुढे का नाही आला? गोळवळकर आणि सावरकर संभाजी महाराजांना बदफैली म्हणाले तेव्हाही एकनाथ शिंदेनी कधी आवाज काढलेला मला माहीत नाही, अजित पवारांनी काढलेला वाईट नाही, माहीत नाही. आणि आज कुणाल कामराला अक्कल शिकवतायत. काही यांना लाज लज्जा शरम उरलेलीच नाही असं मला वाटतं. मी एक जुनी घटना तुम्हाला सांगतो आणि संपवतो, फार काळ बोलत नाही. झी टीव्हीवर एक कार्यक्रम होता असाच विनोदी.
घडलंय बिघडलंय नावाचं. आमचे मित्र श्रीरंग गोडबोले तो करायचे. त्याच्यामध्ये भुजबळांवर एक प्रहसन होतं, ते बघून भुजबळांचे कार्यकर्ते चिडले आणि त्यांनी झी टीव्हीवर हल्ला केला. त्यानंतर भुजबळांना राजीनामा द्यावा लागला. एकनाथ शिंदेनी हा इतिहास विसरू नये. मला खात्री आहे एकनाथ शिंदे राजीनामा वगैरे काही देणार नाही, कारण हे सगळे शिंदे, फडणवीस, अजित पवार हे सगळे निगरगट्ट लोक आहेत, त्यांना नैतिकतेशी काही देणं घेणं नाही. खरं तर भुजबळांप्रमाणे आज एकनाथ शिंदेनी आपल्या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे होता असं माझं मत आहे, पण ते देणार नाहीत कारण ते निर्लज्ज आहेत. मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदेनी असुरक्षित होऊन हे जसं केलेलं आहे तसं यापाठी काही राजकारण असण्याची पण शक्यता आहे, ते सांगतो आणि संपवतो. राजकारण असं आहे की एकनाथ शिंदे सध्या अडगळीत पडलेले आहेत. मुख्यमंत्रीपद गेलं, फडणवीस त्यांना काही विचारत नाही, उपमुख्यमंत्री आहेत पण पूर्वीसारखी प्रसिद्धी मिळत नाही, त्यामुळे ते दुःखी आहेत. फोकसमध्ये येण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे उपद्व्याप केले आहेत का हेही तपासावं लागेल, लक्षात घ्या. बघा, सकाळपासून बातम्या आहेत, एकनाथ शिंदे फोकसमध्ये आले आहेत, चुकीचं कृत्य करून दुष्कृत्य करून ते फोकसमध्ये आलेले आहेत, पण बातमीत तर आले. यापाठी हे राजकारण आहे का हेही तपासलं पाहिजे, हे लक्षात घ्या. कारण राजकारणी कोणत्या मार्गाने प्रसिद्ध होईल हे आपल्याला काय सांगता येत नाही. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या गुंडांच्या या कृत्याचा, दुष्कृत्याचा मी निषेध करतो. कुणाल कामरा तर घाबरणार नाहीच, पण ज्यांना ज्यांना संविधानाविषयी आदर आहे त्यापैकी कुणीही घाबरणार नाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्ही जपत राहू, एवढंच तुम्हाला सांगतो आणि इथेच थांबतो.